आपले जे इथं बारामती नगरपालिकेत जो प्रचंड मोठा भ्रष्टाचार होत आलाय, हा मोठा आपला मुद्दा असेल. एकदा तरी तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन बघा, तरुणांना संधी देऊन बघा, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना संधी देऊन बघा. तुमची सगळी कामं हे सगळे सामान्य लोक करतील. आणि का करतील? कारण त्यांनी ते भोगलंय. हे सगळे तुमच्यातले हे उमेदवार असणार आहेत आणि तुमच्यातले उमेदवार जेव्हा तिथं काउन्सिल हॉलमध्ये जातील, मगच तुमची सगळी कामं तिथं होतील. हजार रुपयासाठी दोन हजार, पाच हजार, जे काय दहा हजार रुपये, त्यांच्याकडे पैशाची कमी नाहीये. तुम्ही तुमचं मत विकू नका. आपलं फ्युचर जास्त महत्वाचं आहे. फक्त पाच वर्षाची ही टर्म असते. पाच वर्ष तुम्ही नवीन स्वच्छ लोकांना तुम्ही एकदा संधी देऊन बघा आणि बारामतीचा आपण सगळा सर्वांगीण विकास आपण करून दाखवू. आता फक्त काही ठराविक एरियामध्ये तिथं विकास झालाय. मग भिगवण रोड आपल्याला दिसतो चांगला, पण थोडं जर तुम्ही आत गेला ना तर मग.